सावदा शहरातील बसस्टँड समोर असलेल्या चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखेचे उद्घाटन पीआरपीचे प्रदेश महामंत्री जगनभाई सोनोने यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस बुद्ध विहारात जाऊन जगनभाई सोनोने यांनी तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण केला. बौद्ध विहारापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत ढोल ताशेच्या गजरात मिरवणूक काढून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. सावदा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचे कार्य सतत सुरू राहील. आम्ही बहुजनांवर होणारे अन्याय, अत्याचार खपवून घेणार नाही. सहा डिसेंबर रोजी भारतातील सर्व वरिष्ठ नेते पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी दादर येथील चैत्यभूमीवर जाऊन डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन केले, परंतु स्वतःला हिंदू हृदय सम्राट म्हणून घेणारे उद्धव ठाकरे व मनसेचे राज ठाकरे अभिवादनासाठी गेले नाही, त्यांचा आम्ही धिक्कार करतो, असे जगनभाई सोनोने यांनी यावेळी म्हटले. तसेच पीआरपीचे युवा जिल्हाध्यक्ष नाना संन्यास यांनी या प्रसंगी सांगितले की माझ्यावर जगनभाई सोनोने यांनी जी जबाबदारी टाकली आहे ती मी यशस्वीपणे सांभाळण्याचा प्रयत्न करेन. त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. या प्रसंगी बौद्ध उपासक उपासिका व सावदा बौद्ध जनसेवा संघ मोठ्या संख्येने उपस्थित होता.
जळगाव जिल्ह्यामध्ये विकास होत नाहीये. जळगाव जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यांची दादागिरी वाढली आहे. या अधिकाऱ्यांची दादागिरी तर आधी तुम्ही जिरवा. मंत्री पदासाठी तुम्ही भांडतात. अरे, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे तुम्हाला मंत्रीपद मिळालं, आमदारकी, खासदारकी मिळाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर तुम्ही खरोखर सोंगाडे आणि शांताबाई असते. छत्रपती शिवाजी महाराज का राज टिकना चाहिए, इसलिए छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य टिकावं म्हणून हसता हसता मदारी मेतर मुसलमान मेला. एवढंच नाही मित्रांनो, तर मुसलमानांनी आपलं रक्त सांडवलं. छत्रपती शिवरायांचं शिवशाही या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये टिकवली, म्हणून मुसलमान गद्दार नाही. आमचा हिंदू, आमचा हिंदू आमचा बंधू आहे. आमचा हिंदू आमचा बंधू आहे. मुसलमान आमचा बंधू आहे. बौद्ध समाज आमचा बंधू आहे. इकबाल कवि, महा इकबाल कवि ने लिखा कि सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी, ये गुलिस्तां हमारा. हे महाकवी इकबाल ने लिहिलं.